जय जय रघुवीर समर्थ. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने सत्यवानाला यमाच्या दरबारातून कसं आणलं ही गोड कथा आता मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यांनी ही कथा अंतःकरणापासून ऐका, कारण एका पतिव्रता स्त्रीची ही गोड कथा आहे. भक्तांनो, ही कथा फक्त श्रवण केल्याने भयंकर दुःखाचा नाश होतो आणि धनसंपत्ती मिळते. सर्व कर्ज, रोग, टेन्शन, भीती, गरिबी ही कथा जाळून खाक करेल. तुमच्या कुटुंबावरचं मोठं संकट टळेल. जो व्यक्ती शेवटपर्यंत ही कथा ऐकेल त्याला त्याच्या मनातील इच्छित फळ मिळते. स्वतः परमेश्वराचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी असतो आणि माता लक्ष्मी त्याच्यावर प्रसन्न होतात. त्यांच्या घरात कधीही भांडणे होत नाहीत. घरामध्ये प्रेम, शांतता, मांगल्य आणि सकारात्मक ऊर्जा वास करते. म्हणूनच ही कथा मध्येच सोडू नका, नाहीतर पाप लागते आणि इच्छित फळही मिळत नाही. त्याआधी अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूला असलेली घंटी नक्कीच दाबा. याने तुम्हाला आपले व्हिडिओज सर्वात अगोदर मिळतील. तर चला विलंब न करता आजच्या कथेला सुरुवात करूया. भद्रदेशाचा एक राजा होता. त्या राजाचं नाव होतं अश्वपती. त्या अश्वपती नावाच्या राजाला मूलबाळ होत नव्हतं आणि मूलबाळ जर जीवनामध्ये नसेल, संतान उत्पत्ती जर नसेल तर केवढं जरी राज्य असलं तरी काय कामाचं. म्हणूनच शास्त्रामध्ये वर्णन आहे की पुत्रहीन राज्य सर्व दुःखाय कल्पते. राजाच्या जीवनामध्ये पुत्रप्राप्ती नाही, मूलबाळ नाही, म्हणून त्या अश्वपती नावाच्या राजाने यज्ञ केला की पुत्रप्राप्ती व्हावी, संतान उत्पत्ती व्हावी म्हणून त्याने यज्ञ केला. आणि तो राजा त्या यज्ञामध्ये दररोज 1 लाख आहुती टाकायचा. 1 लाख आहुती टाकायचा हे काम त्याने तब्बल 18 वर्ष केलं. 18 वर्षे अखंड 18 वर्ष हे पवित्र कार्य त्या राजाने केलं. आणि एक दिवस त्याच्या या तपश्चर्येला फळ आलं. सावित्री देवी भगवती प्रगट झाली. सावित्री देवी प्रगट झाली. भगवतीने आशीर्वाद दिला. राजा, अरे 18 वर्ष तू माझी आराधना केलीस, तपश्चर्या केलीस, साधना केलीस, मी तुला आशीर्वाद देते की तुझ्या पोटी एक सुंदर रूपवान कन्या तुला प्राप्त होईल. आणि कालांतराने त्या अश्वपती नावाच्या राजाच्या पोटी एक सुंदर कन्येचा जन्म झाला. ती एवढी सुंदर होती, एवढी रूपवान होती. भगवतीने सांगितल्याप्रमाणे त्या मुलीचं नाव सुद्धा सावित्री देवीने आशीर्वाद दिला म्हणून त्या राजानं त्या मुलीचं नाव सावित्री असं ठेवलं.
आता राजाने सावित्री असं नाव ठेवलं. मुलगी फार सुंदर आहे, रूपवान आहे, अगदी सुंदर आहे. आणि राजाच्या मनामध्ये जसजसं ती मुलगी मोठी होऊ लागली, उपवर झाली. मुलगी उपवर झाल्यानंतर राजाच्या मनामध्ये आता चिंता निर्माण झाली. माझी मुलगी एवढी सुंदर आहे, पण एवढ्या सुंदर मुलीला असाच सुंदर पती कसा मिळेल, कधी मिळेल? राजा परेशान झाला, हैराण झाला. कारण मुलीचा विवाह लावल्याशिवाय आता राजाच्या मनामध्ये चिंता आहे. आणि त्याच वेळेला त्या राजानं आपला पती वर, आपला जो पती आहे तो निवडण्यासाठी त्या सावित्रीला बापानं सांगितलं की तूच तुझा पती स्वयंवर तू शोधून आण. आपल्या बापाची आज्ञा शिरसावंद्य मानून सावित्री तपोवनामध्ये गेली आणि तपोवनामध्ये गेल्यानंतर एक सुंदर छोटासा आश्रम तिथे दिसला. एक छोटीशी झोपडी होती, जुनी होती. त्या झोपडीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाचं नाव होतं सज्जन. तो राजा कोण होता त्याचं वर्णन असं आलेलं आहे की तो राजा साल्व देशाचा राजा होता. गुंतसेन तो एका छोट्याशा घरामध्ये राहत होता, झोपडीमध्ये राहत होता आणि तो फार मोठा राजा होता. परंतु त्याचं राज्य बाकी दुसऱ्या राज्यांनी हडपून घेतलं होतं आणि तो आता राज्यहीन झाला होता. त्या राजाचा एक मुलगा होता, नाव होतं त्याचं सत्यवान. बाजूलाच तो लाकडं फोडत होता. अतिशय बलवान, धैर्यवान, बुद्धिवान, तेजपुंज असणारा तो राजकुमार. तो सत्यवान त्या सावित्रीने पाहिला आणि मनोमन त्या सावित्रीने त्या सत्यवानाला वर मानलं. तिने तिच्या मनामध्ये त्याला वरलं की हाच माझ्या आयुष्याचा जोडीदार असू शकतो. आता लग्न करेल तर याच्याशीच लग्न करेल. मनोमन तिनं स्वीकारलं आणि आपल्या मनातली इच्छा त्याला व्यक्त करून दिली. आणि त्यानंतर ती सावित्री आपल्या बापाकडे आली. घरी येऊन सावित्रीने बापाला सांगितलं, बाबा, माझ्या आयुष्याचा जोडीदार मी माझ्यासाठी पाहिलेला आहे. अतिशय सुंदर असा राजकुमार आहे बाबा, आणि राजविंद असलेला तो पुत्र मी पाहिला. लग्न करेल तर मी त्याच्याच सोबत करेल. बापानं विचारलं, बेटा कोण आहे तो? तिनं सांगितलं, सत्यवान नाव आहे त्याचं. आणि ती मनोमन अतिशय प्रसन्न होती की एवढ्या सुंदर राजकुमारासोबत माझं लग्न होणार आहे. तेवढ्यात नारदजी तेथे आले. नारदाने त्या सावित्रीला सांगितलं, सावित्री, ज्या राजकुमारासोबत तू लग्न करणार आहेस, ज्याला तू आयुष्याचा जोडीदार म्हणून निवडलेला आहेस, तुला माहिती आहे का? अरे तो जास्त काळ जिवंत राहणार नाही. 1 वर्षाच्या आत त्याचा मृत्यू होणार आहे.
त्यावेळी सावित्रीच्या मुखातून फार सुंदर शब्द निघाले. सावित्री नारदाला म्हणू लागली, आपल्या बापाला म्हणू लागली, बाबा, एका वर्षाच्या आत जरी त्याचा मृत्यू होणार असला ना बाबा, तरी आता मात्र मी त्याच्यासोबतच लग्न करणार आहे. मी आर्यकन्या आहे. एकदाच आर्यकन्या ही आपल्या आयुष्याचा जोडीदार एकदाच निवडत असते. राजा आदेश एकदाच देत असतो, पंडित एकदाच मंत्र म्हणत असतो आणि कन्यादानही एकदाच होत असतं ना बाबा. आणि म्हणून बाबा मी लग्न करेल तर त्याच राजकुमाराशी लग्न करेल. मित्रांनो, सावित्री जिद्दीला पेटली. बापाचा नाविलाज झाला आणि बापानं सावित्रीचं लग्न लावून दिलं. आनंदामध्ये थाटामाटामध्ये लग्न संपन्न झालं. सावित्री सासरला आली आणि सासरला आल्यानंतर तिनं आपल्या सासू सासऱ्यांची मायबाप समजून सेवा केली. प्रत्येक सुनाने हा आदर्श घेतला पाहिजे. प्रत्येक सुनाने आपल्या सासू सासऱ्यांची सेवा आपले मायबाप समजून केली पाहिजे आणि प्रत्येक सासू सासऱ्याने आपल्या सुनामध्ये आपली मुलगी पाहून तिचा स्वीकार केला पाहिजे. आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करावी, आपल्या पतीची तिने सेवा करावी. नारदाने तिला सांगितलेलं होतं. मित्रांनो, नारदाने तिला सांगितलेलं होतं की एका वर्षाच्या आत तुझ्या पतीचा मृत्यू होणार आहे. ही गोष्ट तिच्या ध्यानात होती. एका वर्षात आपला पती मृत्यू पावणार हे कळत असूनही आनंदाने तिने आपल्या पतीचा स्वीकार केला आणि ज्या दिवशी आपल्या पतीचा मृत्यू होणार हे तिला नारदाकडून कळालं होतं, त्या दिवसाची ती सारखी वाट पाहत होती. अगदी 2-4 दिवसांवर तो दिवस आला आणि तिथून पुढे ज्या दिवशी आपल्या पतीचा मृत्यू होणार आहे त्याच्या अगोदर तिनं 3 दिवस व्रत केलं, उपवास केला, निर्जला व्रत केलं. तिनं आपल्या पतीच्या नावानं 3 दिवस उपवास केला. 3 दिवस आणि चौथ्या दिवशी मित्रांनो पौर्णिमेचा दिवस होता. रोजच्या सवयीप्रमाणे रोज ठरल्याप्रमाणे सत्यवानानं खांद्यावर कुऱ्हाड घेतली आणि सत्यवान जंगलामध्ये लाकूड तोडायला गेला. सावित्री सुद्धा त्याला सोडत नाही. त्याच्या पावलावर पाऊल टाकून ती मागे चालते. सत्यवान झाडावर चढलाय. झाडावर चढून तो लाकूड तोडू लागला. लाकूड तोडत असताना मित्रांनो अचानक त्याला चक्कर आली. तो झाडावरून खाली उतरला. सावित्रीच्या मांडीवर त्याने डोकं ठेवलं आणि सावित्रीच्या मांडीवर डोकं ठेवून त्याने डोळे बंद केले. त्याचं शरीर थंड पडलेलं आहे आणि त्याच वेळेला अचानक सावित्रीसमोर यमराज दिसले. यमराज आले. त्या यमानं मित्रांनो त्याचा प्राण ओढून घेतला आणि त्या सत्यवानाला बरोबर घेऊन यमराज निघाले.
मित्रांनो, आपल्या पतीला काळ घेऊन जातोय, यमराज आपल्या पतीला घेऊन जातात हे ज्या वेळेला त्या सावित्रीने पाहिलं त्यावेळेला तिने ठरवलं, मी सुद्धा माझ्या पतीच्या सोबत जाणार आहे. आपल्या तपश्चर्येच्या जोरावर मित्रांनो, तपाच्या सामर्थ्याने ती सावित्री आपल्या पतीच्या मागे मागे जाऊ लागली. अर्ध्यामध्ये आल्यानंतर यमराज थांबले. यमराजांनी सावित्रीला विचारलं, बेटा तू कुठे येतेस? अरे सावित्री, तू एक पतिव्रता आहेस आणि आपल्या पतीसाठी जे पतिव्रता स्त्रीने जे कार्य करायला पाहिजे ते सगळं तू केलेलं आहेस. तू आता तुझ्या जीवनामध्ये काही कसर मागे ठेवलेली नाहीस. तुझ्या पतिव्रतापणाचं पुण्य तुला प्राप्त होणार आहे, तुला सद्गती प्राप्त होणार आहे, तू माघारी जा. त्यावेळेला सावित्री हात जोडून म्हणते की भगवान, ज्या वेळेला माझ्या पतीसोबत मी विवाह केला, 7 फेरे मारले, मी त्याच वेळेला निर्णय केला होता की माझ्या पतीच्या जीवनामध्ये जर दुःख आलं तर ते दुःख माझं आणि माझ्या पतीच्या जीवनात सुख आलं तर ते सुख माझं आहे. ज्या वेळेला भगवान रामजी 14 वर्षांसाठी वनवासाला निघाले त्यावेळेला जानकी मातेला कळालं. जानकी माता डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होती आणि ती जवळ येऊन थांबली. त्यावेळेला सगळेजण जानकी मातेला म्हणू लागले, बेटा जानकी, रामजी वनाला जाणार आहेत, 14 वर्षांचा वनवास आहे, वनामध्ये अतिशय दुःख सहन करावं लागणार आहे, तू घरी थांब, सासू सासऱ्यांची सेवा करणं हे तुझं कर्तव्य आहे. त्यावेळेला जानकीने सुद्धा एकच वाक्य तिच्या मुखातून उच्चारलं होतं. ती म्हणाली, मी रामाची अर्धांगिनी आहे आणि अर्धांगिनी ही आपल्या पतीला सोडून कुठे जाऊ शकत नाही. ज्याप्रमाणे माणसाची सावली माणसाला सोडून राहू शकत नाही, तशी एक पतिव्रता स्त्री आपल्या पतीला सोडून राहू शकत नाही. आणि मी जंगलामध्ये जाईन, वनामध्ये कितीही दुःख आलं, संकट आली तरी ते मी सहन करीन. आणि मित्रांनो, हेच संस्कार आपल्या भारत देशाला पतिव्रता स्त्रियांनीच दिलेले आहेत. सावित्रीने सुद्धा निर्णय घेतला. सावित्री म्हणाली, मी माझ्या पतीच्या सुख आणि दुःखामध्ये सोबत आहे. माझा पती जिथे असेल तिथेच मी जाणार. आणि ज्या वेळेला सावित्रीचे हे वचन त्या यमराजाने ऐकले, मित्रांनो, यमराजा सुद्धा गदगद झाले आणि यमाला सुद्धा करुणा अंतःकरणात निर्माण झाली. यमराजाने प्रसन्न होऊन सावित्रीला म्हणाले, हे सावित्री, तुझ्या या तपश्चर्येला पाहून खरोखर आज मी प्रसन्न झालोय.
अरे तुझ्यासारखी पतिव्रता स्त्री या त्रिभुवनामध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही. बोल, काय देऊ मी तुला, सांग. अरे मी 5 वरदान तुला देतो, सांग तू मी काय देऊ तुला. त्यावेळेला सावित्रीने वरदान मागितले. सावित्री म्हणते, भगवान, पहिलं वरदान मला एक द्या. माझे सासू सासरे दोघेही आंधळे आहेत, त्यांना दृष्टी तुम्ही द्या. आणि दुसरं वरदान, माझ्या सासऱ्यांचं जे राज्य हडप केलेलं आहे ते राज्य माझ्या सासऱ्यांचं पुन्हा त्यांना मिळावं, हे दुसरं वरदान तुम्ही मला द्या. हे 2 वरदान आपल्या सासू सासऱ्यांसाठी मागितले. पुन्हा विचारलं, आता तिसरं वरदान बोल, काय देऊ मी, सांग. ती म्हणाली, मी माझ्या बापाला एकटीच आहे, एकुलती एक आहे. माझ्या बापाच्या पोटी 100 पुत्र त्यांना प्राप्त व्हावेत एवढी इच्छा माझी पूर्ण करा. बापासाठी सुद्धा तिने वरदान मागितलं. यमराज म्हणाले, आता तुला काय देऊ सांग. सावित्री म्हणाली, बस माझी एक इच्छा आहे, माझ्या बापाच्या पोटी जसे 100 पुत्र व्हावेत ही माझी इच्छा आहे, तसेच माझ्या पोटी सुद्धा 100 पुत्र मला प्राप्त व्हावेत ही माझी इच्छा आहे. चारही वरदान दिले. तथास्तु म्हणाले, जा माघारी, हे चारही वरदान मी तुला देतो. पण त्यावेळेला ती म्हणू लागली, माघारी कसं जाऊ, कारण तुम्हीच आता वरदान दिलंय की तुझ्या पोटी 100 पुत्र होतील आणि माझा पती जर माझ्यासोबत नसेल, माझ्या पतीला जर तुम्ही तुमच्याबरोबर घेऊन जाणार असाल तर मला मुलबाळ कशी होतील, 100 मुलं मला कसे होतील? मला 100 पुत्र प्राप्त होण्यासाठी मला तुम्हाला, तुम्ही जो माझा पती घेऊन जात आहात त्या पतीला तुम्हाला मला परत करावं लागेल. यमराजाचा नाविलाज झाला. मित्रांनो, यमराजाने त्या सावित्रीला तिचा पती परत केला आणि त्यानंतर आनंदाने त्या सावित्रीने पुन्हा आपल्या पतिव्रता धर्माचे पालन करून जगाला एक आदर्श निर्माण करून दिला. एक पतिव्रता स्त्री आपल्या पतिव्रतेच्या जोरावर काय करू शकत नाही. आहो, जे काम या जगात कुणाला जमलं नाही ते काम एका सत्य पतिव्रता स्त्री असणाऱ्या सावित्रीने करून दाखवलं. संत तुकाराम म्हणतात, तुका म्हणे पतिव्रता आणि जिची देवावरी सत्ता. देवावर सुद्धा आधिपत्य गाजवण्याची ताकद जर कुणामध्ये निर्माण होत असेल तर एका पतिव्रता स्त्रीमध्ये निर्माण होते. नारीने जर भविष्यामध्ये आपल्या जीवनामध्ये पतिव्रता धर्माचे पालन केले तर केवढी मोठी ताकद तिच्या जीवनामध्ये निर्माण होते. श्रीमद भगवतामध्ये अतिशय गोड एक कथा सांगितलेली आहे. अतिशय सुंदर अशी कथा श्रीमद भगवतामध्ये आलेली आहे, जी कथा गोपिकांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला सांगितली आहे.
गोपिका कृष्ण परमात्म्याला ज्या वेळेला भेटायला जातात त्यावेळेला कृष्ण परमात्मा गोपिकांना विचारतो, अरे गोपिकांनो, पतिव्रतेचं काही महत्त्व आहे की नाही तुम्हाला? खुशाल तुम्ही आपल्या पतीला घरी सोडून माझ्यासारख्या एका परपुरुषाकडे आलात. कृष्ण परमात्मा त्या गोपिकांना सांगू लागल्या, अरे गोपिकांनो, नारीने जर आपल्या जीवनामध्ये पतिव्रता धर्माचं पालन केलं तर केवढी मोठी ताकद त्यांच्या जीवनामध्ये निर्माण होते. एका कृष्ण परमात्मा सांगतात, दोघं पती पत्नी होते. दोघांचं एकमेकांवर नितांत प्रेम होतं. पत्नी पतिव्रता आहे. एक दिवस तिचा पती ड्युटीवरून घरी आला आणि घरी आल्यानंतर थकलेला तो पती जसा घरी आला तशी पत्नी पलंगावर बसली होती आणि पत्नीच्या मांडीवर डोकं ठेवून तो झोपलेला आहे. त्याला झोप लागली. तेवढ्यामध्ये त्यांचं एक 1.5 वर्षाचं छोटंसं बाळ हळूच खाली पलंगावरून उतरलं आणि त्या पलंगावरून अंगणाकडे जाऊ लागलं. त्यांच्या अंगणामध्ये एक यज्ञ पेटलेला होता. त्या पेटलेल्या यज्ञाच्या दिशेने ज्या वेळेला ते बाळ जाऊ लागलं त्यावेळेला त्या आईने पाहिलं. त्या आईच्या जीवाची घालमेल सुरू झाली. काय करावं कळेना. एकीकडे पाहिलं तर छोटंसं आपलं स्वतःचं छोटं बाळ आहे आणि एकीकडे पतिव्रता धर्म. पटकन उठून बाळाला पकडून आणावं तर आपला पती मांडीवर झोपलेला आहे. पतिव्रता धर्म नष्ट होईल, पतीची झोपमोड होईल. काय निर्णय घ्यावा कळेना. एकीकडे धर्म, एकीकडे पुत्राचं प्रेम आहे. त्या नारीने डोळे बंद केले आणि तसंच त्या बाळाला जाऊ दिलं. मनात विचार केला की मुलं मला भविष्यात कितीही होतील, पण एकदा का माझा पतिव्रता धर्म नष्ट झाला तर तो पुन्हा मला कधीच भेटणार नाही. तसंच डोळे तिनं बंद केले. थोड्या वेळानं नवऱ्याला जाग आली, पतीला जाग आली आणि पती विचारू लागला, अगं आपलं बाळ कुठे आहे? कुठे आहे आपलं बाळ? त्यावेळेला तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती सांगू लागली, मालक, माझ्या डोळ्यांदेखत आपलं बाळ समोर यज्ञाकडे गेलेलं आहे. आता ते जळून खाक झालं असेल, त्याची राख झाली असेल. दोघं नवरा बायको उठले, लगबगीनं दारामध्ये जाऊन पाहतात तर मित्रांनो, खरंच ते बाळ यज्ञामध्ये पडलेलं होतं. यज्ञात पडलं होतं. पेटलेल्या यज्ञामध्ये ते बाळ पडलेलं होतं. ज्या वेळेला दोघं मायबाप जवळ गेले आणि जाऊन पाहतात तर मित्रांनो, ज्याप्रमाणे लहान लहान लेकरं आपल्या हातामध्ये फुलं घेऊन खेळतात ना, त्याप्रमाणे पेटलेले कोळसे हातात घेऊन ते बाळ अग्नी हातामध्ये घेऊन खेळत होतं. अग्नीसुद्धा त्या बाळाला जाळू शकला नाही. का? त्याचं कारण त्या स्त्रीने आपल्या पतिव्रता धर्माचं पालन केलं, म्हणूनच अग्नीसुद्धा तिच्या बाळाला जाळू शकला नाही.
मित्रांनो, एवढी मोठी ताकद पतिव्रता स्त्रीमध्ये निर्माण होते. वटपौर्णिमेच्या या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण आजच्या या दिवशी पतिव्रता सावित्रीने आपला पती सत्यवानाला यमराजाच्या दरबारातून माघारी आणलं. असा हा आजचा अलौकिक दिवस आहे. या जगामध्ये एका पतिव्रता स्त्रीने केलेली एक अलौकिक अशा स्वरूपाची ही क्रांती आहे आणि हे आजच्या दिवशी खऱ्या अर्थानं आजच्या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त होत आहे. हे सत्यवानाच्या सावित्रीचं व्रत जर नारीने आपल्या जीवनामध्ये केलं तर त्या नारीच्या जीवनामध्ये सौभाग्य प्राप्त होतंय. सौभाग्य त्या नारीला आपल्या जीवनामध्ये प्राप्त होतंय. शास्त्रामध्ये असं वर्णन आहे. मित्रांनो, महाभारताच्या वनपर्वामध्ये हे सगळं वर्णन आलेलं आहे. सत्यवानाच्या सावित्रीच्या महात्म्याचं हे सुंदर वर्णन आहे. पहा, त्यामध्ये असं वर्णन केलं आहे की हे सावित्री व्रत जर नारीने आपल्या जीवनामध्ये केलं तर तिच्या जीवनामध्ये सौभाग्य प्राप्त होतंय. आणि ते सावित्री व्रत कसं करावं? वडाच्या झाडाची पूजा करून, सावित्रीची पूजा करून, त्या वडाच्या बुडाला धागा बांधून यथासांग षोडशोपचारे पूजन करून हे व्रत करायचं आहे. आजच्या दिवशी वडाची पूजा का केली जाते? त्याचं कारण आहे, सौभाग्यवती नारीने त्या वडाला पूजावं, कारण वडाला ऋषीमुनींचा दर्जा दिलेला आहे. देवतुल्य दर्जा वडाला प्राप्त झालेला आहे. आणि वडाला जसं वडाचं आयुष्य खूप जास्त असतं, त्याचप्रमाणे पतिव्रता स्त्रीने त्या वडाच्या झाडाची पूजा जर केली तर त्या नारीच्या जीवनामध्ये सुद्धा तिचं सौभाग्य आणि तिच्या पतीला सुद्धा उदंड आयुष्य प्राप्त होत असतं. म्हणूनच हे व्रत अनन्यसाधारण असं महत्त्वाचं आहे. या व्रताचं महत्त्व खूप आहे. आजच्या या दिवसाला खऱ्या अर्थाने एक विशेष असा दर्जा प्राप्त झालेला आहे, तो म्हणजेच एका पतिव्रता स्त्रीमुळे. सावित्री ही सत्यवानाची पत्नी आहे, ती पतिव्रता आहे. शास्त्रांमध्ये असं वर्णन केलेलं आहे की त्या पतिव्रता स्त्रीचं नुसतं वर्णन जरी केलं किंवा तिचं नाव जरी घेतलं तरी जीवनातल्या सगळ्या पापांचं निर्मूलन होत असतं. त्या पतिव्रता स्त्रीचं नुसतं वर्णन जरी केलं किंवा तिचं नाव जरी घेतलं तरी जीवनातल्या सगळ्या पापांचं निर्मूलन होत असतं. पतिव्रता धर्माचं पालन जर करायचं असेल तर मित्रांनो, पतिव्रता स्त्रीच्या नामाचं चिंतन केलं पाहिजे. म्हणूनच पतिव्रता धर्म हा अतिशय पवित्र असा धर्म आहे. पण तो पतिव्रता धर्म त्या भविष्यातील स्त्रियांनी जर त्याचं पालन केलं तर खऱ्या अर्थाने पतीची या मता अनुसरोनी पतिव्रता नारीने पती हाच परमेश्वर मानला पाहिजे. आणि म्हणूनच गोड अशी ही आजची कथा या वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्तानं मी आपल्यासमोर सांगितलेली आहे. अशा अनेक कथा मी आपल्या चॅनेलवरती सांगत असते. भक्तांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसंच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ.